कासऱ्या
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं STC live या चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण आलेलो पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात आणि या हिंदकेसरी मैदानात जो आपल्या बैलगाडी क्षेत्रातील देव समजला जातो असा मोठ्या लक्ष्या, त्याची जी पैदास आहे त्या पैदास म्हणजे जो बैल आहे तो आपल्याला भेटलेला आहे. तर ते आज आपण बैलाचे नाव काय आहे आणि त्याचं जडणघडण कशी काय झाली ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपल्याला प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा तुमचं.
माझं नाव विश्वास बारकू मसने.
आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे?
आपल्या नंदीचं नाव आहे बजरंग.
बजरंग. म्हणजे बजरंग कुणाचे, म्हणजे काय पाहिजे आहे काय म्हणला?
सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष आहे ना, त्याची पायदास.
आणि त्याची खरेदी कशी काय झालेली काय सांगा?
खरेदी वगैरे नाही, आपल्या घरी खिलार गाय आहे. खिलार गाईला आपण बैल दिला होता, बैलावरची पैदास झालेली.
हा, म्हणजे त्या ह्यांच्या आईचं नाव काय म्हणजे?
आईचं नाव आहे हरेन नाव आहे.
हरी. आणि त्यानंतर मग हा आपला बजरंग.
बजरंग.
बजरंगचं मग पहिलं मैदान कुठलं काय सांगाल?
सगळं मुंबईचंच. बिनजा 3 फेऱ्याचा मैदान कर्जत केसरी झाला होता, कर्जत केसरीचा मैदान
कर्जत केसरीचा 3 फेऱ्यातल्या मैदानातला मानकरी फायनलला.
फायनलला फायनल गुलाबाचा मानकरी.
आणि त्यानंतर मग कुठली कुठली मैदानात किती कुठल्या बिनजोड झाल्या तर?
तिथंच 3 फेऱ्यात जवळ उपसभापती केसरी झाला, तिथं गट काढला आणि पाऊस आला.
आणि त्या आधीची मैदानं म्हणजे बिनजोडला पहिलं
बिनजोड त्याच्या भरपूर अशा मोठ्या मोठ्या बिनजोड आहेत.
म्हणजे कुठली कुठली नामांकित कुठली म्हणजे बिनजोड आहे म्हणजे जे आठवणीत राहील अशी?
नामांकित बिनजोड अशी आजच सांगून गाडी झाली होती शिवशंभो दातिवलीकरांचा, त्याच्याबरोबर गाडी झाली होती.
हा,
सारसंग खोपोलीचा राणा नामांकित बैल आहे तो, त्याच्यासोबत गाडी झाली होती आपली.
म्हणजे सगळ्या मैत्रीपूर्ण लढती झाल्या.
सगळ्या मैत्रीपूर्ण.
आणि मग 3 फेऱ्यात कधी आपला बजरंग आला काय?
3 फेऱ्यात आपल्या इथं कर्जतला कर्जत केसरी झाली, त्याच्यात 3 फेऱ्यात पळाला बैल.
3 फेऱ्यात. आणि आता आपलं बजरंगचं वय काय काय?
त्याचं वय 2 वर्षे, आदतच.
आदतच, आदतमध्ये. आणि काय सांगाल म्हणजे बजरंगच्या तुमच्या अजून काय काय आठवणीत या 2 वर्षात काय?
त्याच्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
तो त्याची पैदाइश अशी झाली की हनुमान जयंती होती,
तो
हा, त्यामुळे त्याचं नाव बजरंग ठेवलं.
त्या दिवशी तो जन्माला आला. त्याच्यामुळं त्याचं नाव बजरंग ठेवला. रात्रीचे 12:30चा काहीतरी असं आसपास काहीतरी तो त्याचा जन्म झालेला. आम्ही फक्त कॅमेऱ्यामध्ये बघितलेलं, CCTVमध्ये, आमच्या कॅमेऱ्यामध्ये, तेव्हा आम्हाला माहिती झालं.
हा,
आम्ही सकाळी बघायला म्हणजे हे केलं, तेव्हा आम्ही बघितल्यानंतर माहिती झालं का रात्री जन्मलाय, म्हणून त्याचं नाव बजरंग ठेवलं.
त्यामुळे ते बजरंग ठेवलं. म्हणजे हनुमानाचं पण एखादं आशीर्वाद म्हणा किंवा काय सांगाल मोठ्या लक्षाचे काय काय गुण दिसतात म्हणजे ह्या 2 वर्षात तुम्हाला काय दिसले म्हणजे त्यांचे?
हो, काहीतरी आहे
मोठ्या लक्षाच्या त्याच्या शरीरयष्टी आहे, फक्त त्याचा चेहरा आहे ना, चेहरा त्याच्या आईवर गेलेला आहे.
तो हरणीवर.
हरण्य आणि शरीर वडिलांवर
हा, आणि पल वडिलांवर गेला आहे.
पल आणि शरीर वडिलांवर.
काय गुण दिसतात म्हणजे ते लक्षातले किंवा काय असं?
म्हणजे ज्याला जे बैल टाकू ना, प्रत्येक बैलाला तो असा तोंड काढूनच
ते वडिलांसारखंच थोडं तोंड काढून पुढं.
तोंड काढूनच पळतो.
चालतो.
आणि अजून काय सांगाल म्हणजे आपल्या ह्याच्याबद्दल, बजरंग बद्दल?
गुन्हे बैल आहे एकदम असं काय.
गुणी शहाणा आहे, सांगाल तसं ऐकतो. उठ बोलला तर उठ, बस बस बोलला तर बस.
त्याला वासरू पण टाकलं तरी तो वासरूला सांभाळून घेऊन येतो.
म्हणजे असा ओढताण नाही करीत, बैलाला प्रेस नाही करीत, असा बाहेर ओढत नाही, काय नाही. शहाणा आहे.
शिकवलं कसं काय त्याला?
शिकवलं आपला घरीच.
त्याला आम्ही घरीच शिकवलं.
आपला चुलत काका आहे, त्यांचा गावठी बैल आहे, त्याचा आपण डायरेक्ट फेरा काढला होता.
हा, घरच्या बैलाचं आपलं.
हा,
हा, सावऱ्याचे होते ते दीपक मसने म्हणून,
मग त्याचं हा
म्हणजे भाऊबंद आहेत.
त्यांचा बैल होता गावठीच, तो पळायचा. मग त्याच्यावर आम्ही फेरा काढला आणि एक शर्यत पण केली पहिले.
काय त्याचं नाव काय म्हणलं त्या ह्याचं गुरुचं नाव काय?
राजा.
राजा.
राजा राजा.
आणि मग त्याच्यानंतर त्या फेऱ्यातच त्याला जडणघडण वगैरे हे.
हा हा
हो हो, तिथूनच त्याची सुरुवातच झाली.
आणि आता मग त्याचं घरी कसं काय असतं, देखरेख वगैरे कशी काय करताय काय?
देखरेख त्याची एकदम पोरांच्या पासून, आमची घरातली पोरं आहेत ना, त्यांच्यावर तेवढं लक्ष नाही तेवढं त्याच्यावर लक्ष आहे.
आणि आता त्याचा खुराक वगैरे काय आता?
त्याला खुराक काय बैल मिक्स वगैरे, शेंगदाणा पेंड,
तोच टाकतो ऊस वाडा.
वाडा वगैरे चालू आहे. बाकी काय तो असा सुकी वैरण वगैरे खात नाही. खाल्ली ते.
इकडं आता घाटावर तुम्ही पळायला येत आहे, तर पैरे वगैरे कसं काय, कोण कसं काय नियोजन करतंय?
हा, पैरा मीच करतो. आता काल आम्हाला पैरा वेगळा होता, तो पैरा
हा
त्याच्या मार लागला.
कालीचा पळाला, पूर्ण बैल पायाला गट काढला, गटाला पूर्ण पायाला फाटला होता.
हा,
मग त्याच्यामुळे आम्ही रात्रीतनं पायरा बदलला.
आमच्याकडचाच उंबरड्याचा बैल होता सावऱ्या, त्याच्या मार लागल्यामुळे तो कॅन्सल झाला.
मग आज कुणावर पळलाय आज?
आज हा सोनूशेठ भोपतराव कर्जत त्यांचा सिकंदर बरोबर पळाला.
हा, सिकंदर. गाडी कशी पडली घाटाला काय?
गाडी एकदम सुट्टा निकाल झाला, चांगली पळाली एकदम गाडी.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर आपल्या?
प्रणव ड्रायव्हर होता.
मुंबईचेच
नाही, वरचे.
इकडचे?
इकडचाच होता.
तसा त्याला मुंबईला पंकज ड्रायव्हरच आणतोय
पंकज ड्रायव्हर आपले चांदचे.
चांदकचे.
सिकंदरला पण आणि याला पण मुंबईमध्ये तोच ड्रायव्हर असतो पंकज.
दादा काय सांगाल असं घाटावरचं नियोजन काय असणार आहे आता बजरंगचं आपल्या?
घाटावर आता 27 तारखेला बिनजोडला बैल थांबाल, त्याच्यानंतर पुढचा नियोजन अजून का केला नाही, नाहीतर मग बैल घरी जाईल.
आणि आता इकडे घाटावर पण आता 3 फेऱ्याची मैदानं लागलीत, पण त्याच्यात दिसणार आहे का बजरंग काय
शक्यतो कमी दिसेल बैल. बैल आता कदाचित घरी जायचा याच्यात आहे, कधी आला मनात आला तर बरं येऊ.
वर? आणि समज जर प्रेक्षकांची जर इच्छा असली तर एखादा फेरा होऊ शकतो का बापलेकाचा?
होऊ शकतो ना.
होऊ शकतं ना, 100% होईल. पण आता बाप पण थोडा वयात जास्त झाला त्याच्याला.
पण एखादी इच्छा असली तर बाबा बापले कसे हे करतात किंवा काय?
तो 100%.
आमची इच्छा तर आहेच त्याच्याबरोबर पळावा त्यांनी.
इच्छा आहे, पण आता बापाला थोडं वय झालं, त्याच्यामुळे पण आता
पण एखादा एक फेर आपलं त्या प्रेक्षकांसाठी किंवा हनुमानाची गदा आहे ती ती सुद्धा तुम्ही काढली, त्याविषयी काय सांगाल?
100%, 100 प्रेक्षकांसाठी 100%. त्याची गदेचं एक वैशिष्ट्य असं आहे,
त्याचा जन्मच झालेला आहे ना त्या दिवशी.
हनुमान जयंतीला जन्म झाला, नाव बजरंग आहे आणि बजरंग त्याच्या
हनुमानाचे आपले जे शस्त्र,
शास्त्र आहे.
गदाची निशाणी आहे, हा शस्त्र आहे, तो त्याच्यावर काढतो.
त्यामुळे दोन्ही बाजूला तुम्ही
ज्या वेळेला आम्ही गदा काढतो प्रत्येक अड्ड्याला, त्यावेळेला प्रत्येक बैल गुलालात राहिला, प्रत्येक फेऱ्याला.
पत्रिक फेराला गुलाल,
हा, बिनजोडला असो, तीन फेऱ्याला असो, बैल गुलालात राहिलेला आहे.
म्हणजे जे हनुमानाचं जे शस्त्र आहे गदा, ते ते सुद्धा त्याच्या लकी म्हणजे आहे त्याला.
हा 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 देवाचा वरदान आहे त्याला.
आणि बाकीचं नियोजन म्हणजे सुट्टी मेकर कोण आहेत तिकडं काय इकडं असले,
मुंबईला असो या मुंबईला असो नाही घाटावर असो, आमचा सचिन भाऊ पाटील आहे गावातला, म्हणजे आमचा भाऊच आहे, तोच आमचा सुट्टी मेकर असतो.
हा, आणि बाकीचं ते पंकज ड्रायव्हर गाडी,
हा, गाडी ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर मुंबईला.
आणि नियोजन तुमच्याकडेच असतं.
हो हो.
अजून काय सांगाल, आज मैदान कसं म्हणजे पार पडतंय पेडगाव कमिटीचं,
पेडगाव कमिटीचं मैदान एकदम खूप छान आहे.
आणि जो तुमचा आत्ता गटपा झाल्याबद्दल जो सत्कार केला त्याविषयी काय सांगाल? म्हणजे घाटावरचे म्हणजे इकडं साताराची शान आहे तो फेटा, मग तो फेटा देऊन तुमचा कमिटीनं सत्कार केला त्याविषयी.
सत्कार एक ना आम्ही मुंबईवरून, हा हा फेट आहे. सत्कार सत्कार केली पेडगाव कमिटीचा अभिनंदन मानेल का ते आमचा सत्कार केला. गाडी आमची चांगली पळाली, प्रत्येक गटाला त्यांचे सन्मान करतात, म्हणजे आम्हाला चांगला वाटला.
चांगलं नियोजन.
आम्ही पण लांबून आलोय.
एवढ्या 10 गाड्यातनं गट काढलाय, आता सेमीला काय अपेक्षा असतील काय?
सेमी आमची इच्छा आहे का गाडी सुट्टी पळाली पाहिजे ना, बैलाकडून अपेक्षित बैल पण सुट्टा काढील असं वाटतंय आम्हाला.
म्हणजे बाप्पाचा ह्याच्यावर पाय ठेवणार तो.
हा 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 हा
धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या बद्दल, आणि बजरंगला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद धन्यवाद.